मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात आता राजकीय घडामोडी वेगाने घडताना दिसत आहेत. एकमेकांवर टीका करताना कोण कुठल्या थराला जाऊन पोहोचून टीका करतोय याचे भान आता कोणालाच राहिलेले नाही आहे. फोडाफोडीचे राजकारण चालूच असतानाच उद्धव ठाकरेंवर टीका करताना भारतीय जनता पार्टीचे नेते आणि ज्या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी तिकीट दिलं, महाराष्ट्रामध्ये मोठमोठी पदं दिली, त्यांची एक वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये निर्माण करून दिली, तेच नेते आता उद्धव ठाकरेंवर टीका करताना दिसत आहे. एक वेळ अशी होती की मातोश्रीचेच आदेश आमच्यासाठी महत्त्वाचे आदेश मानले जायचे. आम्ही सदैव कट्टर निष्ठावंत शिवसैनिक म्हणून घेणारे हेच नेते आता ठाकरेंवर टीका करत आहेत. मात्र हेच नेते eknath shinde यांच्या सोबत राहत ठाकरेंवर टीका करत मातोश्रीचे महत्त्व कमी करण्याचे काम करत आहेत. मात्र ठाकरेंकडे ना पक्ष आहे, ना चिन्ह होतं, ना कोणीच नव्हतं, तरीही ठाकरेंनी हार न मानता आपला लढा चालूच ठेवला आहे. मित्रांनो, ठाणे म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. आता याच ठाण्यात एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसताना दिसत आहे. म्हणतात ना, जे पेराल तेच उगवल. एकनाथ शिंदेंनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून जो काही मोठा डाव टाकला, राजकारणामध्ये आपण काही कमी नाही असं दाखवत जी काही खेळी केली ती म्हणजे शिवसेना पक्षाचा आमचा धनुष्यबाण चिन्ह नाव पण आमचंच, त्यासोबतच सत्तेच्या जोरावर या गोष्टीचा निकाल कोर्टात आजपर्यंत लागला नाही, पण लवकरच सत्य काय आहे ते बाहेर येईल आणि लवकरच याचा निकाल लागला जाईल असंही महाराष्ट्रातील तमाम मराठी माणूस आणि कट्टर निष्ठावंत शिवसैनिक म्हणत आहेत. ठाण्यामध्ये सर्वश्रेष्ठ असणारे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे शिष्य समजले जाणारे राजन विचारे यांच्यासोबतच eknath shinde हे होते. मात्र मित्रांनो, एकनाथ शिंदेना सभागृह पद नेता करण्यापाठीमागे राजन विचारे यांचाच हात होता आणि त्यावेळेचा जो काही इतिहास आहे ते आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर येताना दिसत आहे. मात्र eknath shinde यांच्याजवळचे काही महापौर होते, नगरसेवक म्हणून होते नरेश म्हस्के, तेच नरेश म्हस्के आता राजन विचारेवर टीका करताना दिसत आहेत. तर ठाण्यामध्ये आपण जे बोललो होतो तेच झालं असं eknath shinde जे काही करत आहेत त्यांना कधी काळी दहा वर्षापूर्वी शिवसेनेचे म्हणजेच uddhav thackeray, बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळचे विश्वासू आनंद तरे यांनी eknath shinde यांच्याविषयी दहा वर्षापूर्वी एक महत्त्वाचं वक्तव्य करून सत्य परिस्थिती भविष्यात काय घडणार आहे याचा अंदाज त्यांनी त्यावेळी सांगितला होता आणि याच गोष्टीची पुनरावृत्ती आता होताना दिसत आहे. नेमकं काय म्हणाले आनंद तरे, पाहूयात या व्हिडिओमध्ये.
की ह्याला आवरा, एकनाथ शिंदेला आवरा, नाही तर हा दुसरा नारायण राणे होईल.
मित्रांनो, हे वाक्य ठाण्याचे तीन वेळचे आमदार आनंद तरे, महापौर आनंद तरे यांनी दहा वर्षापूर्वी भाकीत केलं होतं. ज्यावेळीचा हा व्हिडिओ आता महाराष्ट्रामध्ये सर्वत्र व्हायरल होताना दिसत आहे.
अशा प्रकारचं काम करतोय, आपले आपले फक्त निवडतो, बाकीच्यांना सगळ्यांना कामाला लावतोय. एकनाथ शिंदेच्या विरोधात ह्या महानगरपालिका ठाणे जिल्ह्यामध्ये बंड झाल्याशिवाय राहणार नाही, हा माझा.
मित्रांनो, आनंद तरे यांच्या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे? आनंद तरे जे बोलले ते आता खरंच घडलं आहे ना? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या Awaaz Maharashtracha News चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.